निघालोय आता मानसरोवरला. माझी
ज्योती नमस्तुते.
अरे बेबी आला.
हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आणि आज मी डायरेक्ट ट्रेनमध्येच ब्लॉग चालू केला होता, कारण मी आज हेअर वॉश केला होता आणि मी जितके पण ट्राय करत होती घरी, माझे हेअर अजिबात सेट होत नव्हते. तुमच्याबरोबर पण असं होतं का की जेव्हा तुम्ही खूप अथक प्रयत्न करता केस छान सेट दिसण्यासाठी, पण तेव्हा होतच नाहीत? आणि आज माझा तसाच बॅड हेअर डे होता. ठीक आहे, पण आज होता गुरुवार आणि त्यानंतर मी आज ऑफिसमध्ये जाऊन डायरेक्ट इडलीचा मस्त हेल्दी नाश्ता केला आणि तो साऊथ इंडियन नाश्ता मला खूप आवडतो. माझी रिॲक्शन बघून तुम्हाला कळलं असेल. दिवसभर खूप सारं काम केलं आणि संध्याकाळी निघाले मी घरी. संध्याकाळी काही शूट नाही केलं, दीप अमावस्या होती. मी तसं काही केलं नाही, पण माझी मम्मी हे सगळं करते. तर मग माझ्या मम्मीनी, वहिनीने दीपपूजन केलं होतं. त्याच्यामध्ये घरातले सगळे दिवे काढून पूजा करतात आणि घरातल्या मुलांवरून दिवे ओवाळून घेतात, म्हणजे आरती करतात, एक प्रकारे ओवाळतात त्यांना. तर मग हे आमच्याकडे ते चिल्ली पिल्लींचं दीपपूजन आहे, जे मला वहिनीने शूट करून पाठवलं होतं आणि त्यांनी खूप छान सजवलं पण होतं, म्हणून मग ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. हे त्यांनी कणकीचे बनवलेले दिवे आणि हा माझा माहेरचं देवघर आहे. मी माझ्या माहेरच्या घराची टूरसुद्धा लवकरच तुमच्याबरोबर शेअर करेन. कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला सगळ्यांना माझं माहेरचं घर बघायला आवडेल का? आता मी रक्षाबंधनला जाणारच आहे, तेव्हा मी माझ्या पूर्ण माहेरच्या घराचा ब्लॉग तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन, जर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितलं तर. आणि आमच्या चिमुकलीची पूजा तुम्ही बघितलीतच. त्यानंतर मी डायरेक्ट फ्रायडेला ब्लॉग स्टार्ट केला, कारण गुरुवारी मी काही शूट केलं नव्हतं, थोडी तब्येत बरी नव्हती म्हणून. आणि त्याच्यानंतर फ्रायडेला मी डायरेक्ट घरी निघतानाच ब्लॉग स्टार्ट केला आहे, कारण मी जाणार होते माहेरी. आणि म्हणून मग पण कितीही ठरवलं ना, मी दुपारपासून ठरवलेलं की मी 5च्या आधी निघेन, पण तसं काही झालं नाही, मला नेहमीप्रमाणे लेट झाला होता.
आणि आता वाजलेत 8:30. तर मग आज फ्रायडे आहे आणि ऋतुजाची एक्झाम संपल्यामुळे आम्ही निघालो आहे आत्ता मानसरोवरला. माझी स्माईल बघून तुम्हाला कळलंच असेल की मी आता माहेरी चालली. चला तर मग मी तुमच्याबरोबर शेअर करते पुढची जर्नी.
आणि एक तासाच्या प्रवासासाठी दीड तास, दीडपेक्षाही जास्त तास घालवून पोहोचले मी माहेरी. रिमझिम पाऊस येतोय, पटापट आधी घरी पोहोचते.
आज मी अचानक चालली होती, त्यामुळे घरी मी कोणाला सांगितलं नव्हतं, फक्त वहिनीला आणि भाऊला माहीत होतं की आम्ही येतोय. त्यामुळे तिथे सगळेजण खूप जास्त सरप्राईज झाले होते. त्यांची रिॲक्शन मी तुमच्याबरोबर शेअर करते, ती तुम्ही बघून घ्या. आणि सगळ्याच म्हणजे मुली माहेरी आल्यावरती माहेरचे सगळे असेच खुश होतात, म्हणून मी ते तुमच्याबरोबर पण शेअर करते. स्पेशली माझे दोन्ही भाचे, म्हणजे एक भाची आणि भाचा, ते खूप जास्त खुश होतात.
अगं तीच की. आयो.
कोण आलंय?
आयो नुसता अरे काय?
कोण आले?
आयो, तो बघ चिकू पण आली. तिला जाऊ दे का हा.
कोण आले जबू? जबू कोण आलंय?
अयो आत्या मामा.
कोण आले जबू? कोण आले?
आत्या मामा.
कुठे बाबू?
अयो हा बघ.
आणि माझे जबू कुठे?
हा बघ.
जबू, जबू कुठे? जबू, जबू कुठे? जबू. आणि माझा आयंश कुठे? हा काय इथं बसलाय.
असू दे, जेवतेली आहे ना, जेवण भरपूर.
मी द्या तुला.
जेवण भरपूर आहे की, जेवते ना.
तर असे सगळेजण खुश झाले आणि मला हे तुमच्याबरोबर नक्की शेअर करायचं होतं, म्हणून हा छोटासा ब्लॉग मी शेअर केला आहे. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.